अहमदनगरचे माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी राहुरी तालुक्यातील कोल्हार येथे समस्त मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या vikhe पाटील परिवाराच्या वतीनं शुभेच्छा दिल्या आणि उपस्थित बांधवांशी संवाद साधला. यावेळी भगवती माता देवालयाचे अध्यक्ष सयाजीदादा खर्डे पाटील, स्वप्नील निंबे पाटील, सोहेल शेख, वसीम पिंजरी, आसिफ पिंजरी, आसिर पठाण, आसिफ शेख आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते.
कोल्हार भगवतीपूरच्या वतीने ईद ए मिलादच्या या कार्यक्रमानिमित्त सर्व ग्रामस्थ आणि सगळे समाजाचे बांधव एकत्रित येऊन हा सण साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. सगळ्यांना या सणाचं मी माझ्या vikhe पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Rahuri, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.